धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी पक्षाची बांधणी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी धुळ्यात आले असता काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार खडाजंगी पाहावयास मिळाली. लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीवरून भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव आणि उत्तराखंड राज्यातील विधानसभा सदस्य काजी मोहम्मद निजामुद्दीन यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक समन्वयक नियुक्ती झाल्यानंतर ते पहिल्यांदाच धुळे जिल्हा दौऱ्यावर आले होते. आगामी निवडणुकीत पक्षाची दिशा देण्यासाठी प्रमुख नेत्यांच्या आदेशाने आज धुळे जिल्हा काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात मार्गदर्शक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी साक्रीचे माजी आमदार यांनी मंचावर बोलताना तालुक्यातील एक पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांसह लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम करत असल्याचा आरोप केला. याचे खंडन करत संबंधित पदाधिकारी याने माजी आमदारावर आक्षेप घेतला. यामुळे दोघांमध्ये शाब्दिक वाद होत प्रकरण शिवराळ भाषेत गेले. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी मध्यस्थी करीत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तर समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आपसातील वाद दूर सरत पक्षनिष्ठा जोपासत पक्षासाठी प्रामाणिक काम करण्याचा सल्ला दिलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
हो साहेब, अहिरे साहेब, थोडी शांती घ्या. आणि उद्या तुम्ही उमेदवार झाले, त्यांची मदत नाही लागणार का? मग आता नाही ऐकणार तुमचा आम्ही. थांबा जरा. सामीरभाई, आपण बसा. अण्णा, तुम्ही बसा.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण.
याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्प्रिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.